नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. लाडकी बहीण योजना, पती वडील दोन्ही नाही आणि घटस्फोट पेपर्स नाहीत आणि वडिलांचा मृत्यू दाखला नाही, तर जर कागदपत्रे नसतील किंवा 31/12/2025पर्यंत तुमच्याकडे कागदपत्र हे उपलब्ध होणार नसतील तर ekyc कशी पूर्ण करायची हे आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट बघणार आहोत. तर लाडक्या बहिणी, काल आपण जे व्हिडिओ पाहिला त्यामध्ये कालचा जो व्हिडिओ होता तो याच विषयावर होता, पण तो भाग 1 होता आणि आज आपण बघणार आहोत भाग 2. तर लाडक्या बहिणी, काल माझा जो व्हिडिओ मी अपलोड केला संध्याकाळी 7 वाजता, त्याच्यामध्ये खूप बहिणींनी कमेंट्स केलेले आहेत. तर लाडक्या बहिणींचे खूप सारे प्रश्न आहेत. तर बहिणी काय म्हणतायत की आम्ही KYC केलेली आहे, आमच्याकडे कागदपत्र आहेत, पण आम्ही घाई केली KYCला आणि आम्ही आधार नंबर नातेवाईकांचा टाकून आम्ही ekyc पूर्ण केली आणि आमची ekyc success झालेली आहे. तर हो, असे वेगवेगळ्या पद्धतीने सर्व लाडक्या बहिणींचे प्रश्न आहेत. तर आपण eKYCबद्दल सर्व प्रश्नांना उत्तरं देऊया आणि सर्व शंकांचे समाधान करूयात. तर जे अधिकृत अपडेट माझ्याकडे आलेले आहेत त्यानुसारच मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणी, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तर आपण संपूर्ण व्हिडिओ नीट बघा, म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रश्नाचे म्हणजे समस्या आणि प्रश्न राहणार नाही आणि तुमच्या प्रत्येक प्रश्नाला तुम्हाला उत्तरं मिळतील. तर लाडक्या बहिणी बघा, कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या लाडक्या बहिणींकडे पेपर्स नाहीत त्या बहिणींनी काय करायचं आहे आणि सरकारने जो GR काढलेला आहे आता त्या GRमध्ये सरकारने काय सांगितलेलं आहे हे पण मी तुम्हाला संपूर्ण लाईव्ह GR दाखवलेला आहे कालच्या व्हिडिओमध्ये. तर लाडक्या बहिणी बघा, या ताईची काय कमेंट आहे. ही ताई आहे हर्ष 444 गॅमर असं या ताईचं नाव आहे. ताई, मला वडील नाहीत आणि पती सांभाळत नाहीत, तो OTP देत नाही. मी माझ्या बहिणीचं आधार कार्ड लावून KYC केली आहे, सक्सेसफुली झाली आहे. मी आता अपात्र होईल का? मला खूप टेन्शन आलंय. ताई, तुम्ही सांगितलं होतं ना नातेवाईकांचं आधार कार्ड जोडा, मग मी माझ्या मोठ्या बहिणीचं आधार कार्ड लावलं, ekyc successfully झाली आहे. काय करू आता, खूप टेन्शन आले आहे. तर ह्या ज्या ताई आहेत या ताईंना मला सांगायचं आहे, तर तुमची ekyc successfully झालेली आहे तर घाबरू नका. जर तुमच्याकडे आता कागदपत्र जर उपलब्ध होणार असतील, जे काही असेल, वडिलांचा मृत्यू दाखला असेल किंवा घटस्फोटाचं कागदपत्र असेल, पेपर्स असेल, तर ते तुमच्याकडे जर उपलब्ध झाले 31/12 म्हणजे 31 डिसेंबर 2025च्या आधी जर तुमच्याकडे जर ते कागदपत्र अवेलेबल झालं तर तुम्ही हे तुमचे कागदपत्र अंगणवाडी सेविका म्हणजे अंगणवाडी कार्यालयामध्ये जा आणि अंगणवाडी सेविकांकडे ते द्या. बस, तुम्ही हे दिलं ना कागदपत्र तुमचे अंगणवाडी सेविकांकडे तर की तुमची जबाबदारी संपली आणि तुम्ही ऑलरेडी तुमची ekyc ही सक्सेसफुली केलेली आहे. तर आता सरकारचं काय म्हणणं आहे GRनुसार, जे GRमध्ये सरकारने सांगितलं आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगत आहे की प्रत्येक लाडक्या बहिणीने स्वतःची ekyc करायची आहे. म्हणजेच काय तर हाफ KYC म्हणजे की जे तुम्हाला माहीत आहे का, आपल्याच चॅनलवर सर्वात आधी या विषयावर मी व्हिडिओ आणला होता की तुम्ही eKYCची पहिली स्टेप पूर्ण करा, म्हणजे पहिली पायरी पूर्ण करा. म्हणजेच त्याला आता सरकार काय म्हणत आहे की तुम्ही स्वतःची ekyc पूर्ण करा, म्हणजे तुमची ekyc झाल्यासारखेच आहे. आता दुसरी बहीण काय म्हणत आहे, आम्ही काय करायचे, KYC केली, सक्सेस झाली, आईचा OTP टाकला, माझ्याकडे मृत्यूपत्र आहे वडिलांचे. तर हो, जर तुमच्याकडे तुमच्या वडिलांचे मृत्यूपत्र आहे तर आता तुम्ही काय करायचं आहे, आता GR आलेला आहे, त्यामध्ये म्हटलेलं आहे सरकारने आपल्या की तुमच्याकडे जर तुमच्या वडिलांचे मृत्यूपत्र आहे तर तुम्ही तुमचे सर्व डॉक्युमेंट्स म्हणजे तुमचं आधार, तुमचा मोबाईल नंबर, तुमचा आधार कार्ड, पॅन कार्ड हे सगळं तुम्ही घेऊन अंगणवाडी सेविकाकडे जा, अंगणवाडी कार्यालयामध्ये जा आणि तिथे तुमच्या वडिलांचे मृत्यूपत्र दाखला जे आहे, मृत्यू दाखला, तो तुम्ही घेऊन जा आणि त्यांना तो दाखवा. त्यांना जर झेरॉक्स हवी असेल तर त्यांना झेरॉक्स द्या आणि तुम्ही हे कागदपत्र दिलं ना अंगणवाडी सेविकांकडे की तुमचं eKYCचं काम हे यापुढील काम तुमचं अंगणवाडी सेविका हे बघणार आहेत. कारण की अंगणवाडी सेविका हे सगळं तुमचं चेक करणार, तुमचं कागदपत्र ते चेक केल्यानंतर अंगणवाडी सेविका CDPO या कार्यालयाकडे पाठवणार, म्हणजे महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाकडे जाणार आणि मग तिथून ते जाणार महिला व बालविकास विभाग, असं ते कार्यालयाकडे शेवटी फायनली डन होणार आणि मग तुमची ekyc successfully पूर्ण होणार. आता पुढच्या बहिणीची कमेंट आहे की मी कविता पाटील शिराळा तालुक्यातून बोलते, माझे वडील नाहीत, पती असून OTP देत नाही, मग मी भावाचा आधार नंबर टाकून ekyc केली आहे आणि मी कुटुंबात एकच महिला आहे लाभ घेणारी, मग आता मी काय करायचं? तर काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही तुमच्या भावाचा आधार नंबर टाकून सेकंड OTPसाठी म्हणजे तर तुमची KYC तुम्ही पूर्ण केलेली आहे ना, तर तुमची KYC पूर्ण झालेली आहे.
तर तुमची KYC 100% झालेली आहे, कारण की हे जे अपडेट आहे हे आपल्याला महाई सेवा केंद्राकडनं आणलं होतं की ज्यांना भाऊ आहे त्यांनी भावाचा आधार नंबर टाका सेकंड OTPसाठी आणि ज्यांना मुलगा आहे त्यांनी त्यांच्या मुलाचा आधार नंबर टाका सेकंड OTPसाठी. तर अशा पद्धतीने ज्यांनी ekyc पूर्ण केली आहे त्यांनी घाबरून जाऊ नका, कारण की महाई सेवा केंद्रामध्ये हे जे काही अपडेट होतं ते सुद्धा त्यांना वरून आलेलं अपडेट होतं, म्हणजेच मंत्र्यांकडून, म्हणजे वरील, म्हणजे जसं की महिला व बालविकास अधिकारी कार्यालय इथून त्यांना महाई सेवा केंद्रात अपडेट आलं होतं आणि त्यांनी आपल्याला दिलं होतं, ते मी तुम्हाला सांगितलं होतं, बरोबर. तर आता आपण काळजी करण्यासारखं काही नाही. तर तुमच्याकडे 31/12/2025 म्हणजे 31 डिसेंबरपर्यंत जर तुमच्याकडे कुठलेही कागदपत्र, कुठलेही म्हणजे काय, तर एक तर डिवोर्स पेपर किंवा वडिलांचे मृत्यू दाखला जर तुम्हाला मिळालं तर तुम्ही अंगणवाडी सेविका कार्यालयात जा, अंगणवाडी सेविकांना ते तुमचे कागदपत्र सुपूर्द करा, तिथेच तुमची जबाबदारी संपली. पुढे ते सगळं सांभाळून घेतील, ते पुढे ते काम पूर्ण करतील eKYCचं. आणि प्रत्येक ताईने पहिली पायरी म्हणजेच ekyc, तुमची स्वतःची ekyc तुम्हाला पूर्ण करायची आहे. तर काय आहे पुढच्या ताईची कमेंट? मी आईचा eKYCसाठी माझा आधार टाकला आहे तर काय होईल? हो, म्हणजेच तुम्ही आईचा म्हणता म्हणजे तुम्ही मुलगा आहात, बरोबर. तर मुलाचं सेकंड OTPसाठी मुलाचा आधार नंबर हा चालणार आहे. तर तुमची ekyc म्हणजे तुम्ही पूर्ण केलेली आहे. तर कागदपत्र असेल तर तुम्ही तुमचे कागदपत्र घेऊन जा अंगणवाडी कार्यालयामध्ये आणि ते अंगणवाडी सेविकांना द्या, असे मला सर्व ताईंना हे सांगणे आहे. तर लाडक्या बहिणी, तुम्हाला याशिवाय काही प्रश्न असेल, समस्या असेल, अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करा, म्हणजे आपण त्यावर लगेचच व्हिडिओ आणूयात. तर लाडक्या बहिणी, काळजी करण्यासारखं काही नाही आहे, कारण की अजूनपर्यंत नवीन अपडेटेड वेबसाईट अजून आलेली नाही आहे. तर जशी नवीन अपडेटेड वेबसाईट येईल तर लगेचच आपल्या चॅनलवर नवीन व्हिडिओ येणार. काय आहे पुढच्या ताईची कमेंट? पती OTP देत नाही, पती पत्नी वेगळे राहतात, डिवोर्स झालेला नाही, म्हणून वडिलांचा आधार नंबरने चुकीची KYC पूर्ण केली. नाही, वडिलांचा आधार नंबर दिल्यानंतर चुकीची तुमची ekyc कशी चुकीची होणार? तुमचे वडील हयात आहे का हे मला आधी सांगा. या का कोण हे? जावेद शेख. अच्छा, तर तुमची ekyc जर चुकली असेल तर यामध्ये आता एडिटचं ऑप्शन नाही आहे, कारण की जुन्या वेबसाईटमध्ये पण एडिटचं ऑप्शन नाही आणि नवीन वेबसाईटमध्ये पण एडिटचे ऑप्शन नाही. तर आता तुम्ही फक्त तुमच्या हातामध्ये एकच पर्याय उपलब्ध आहे, तुम्ही फक्त आता तुमची स्वतःची ekyc पूर्ण करून घ्या.
तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सर्व जे काही सांगितलं आहे ते आपल्या महाराष्ट्र सरकारने जो GR आत्ता नवीन GR काढलेला आहे eKYCबद्दल, तेच मी तुम्हाला सर्व सांगत आहे. पुढच्या ताईची काय कमेंट आहे? वडील नाही, पती सोडून गेलेत, मी निराधार आहे, माझी ekyc कशी करावी? वडिलांचे आणि मुलाचं डेड सर्टिफिकेट आहे, मी एकटी आहे. तर तुमच्या वडिलांचं जे आहे ना मृत्यूचं सर्टिफिकेट दाखला, तो तुम्ही घेऊन जा. मुलाचं सर्टिफिकेट म्हणजे मुलगा आणि वडील दोघांचं तुमच्याकडे मृत्यू दाखला आहे तर दोघी पण तुम्ही कागदपत्र सोबत घेऊन जा कुठे, अंगणवाडी कार्यालयामध्ये, आणि त्यांना हे तुमचे दोन्ही कागदपत्र दाखवा आणि तुमची ekyc तुम्ही पूर्ण करून घ्या.
पाणी तर काही मला
म्हणजे अंगणवाडी सेविका तुमची ekyc पूर्ण करून देतील.
टाकून
तर अजून तसे हे कार्य सुरू झालेले नाही आहे, कारण की नवीन अपडेटेड वेबसाईट अजून आलेली नाही आहे.
मार मार पाणी तर मार.
कारण काही काही ताई सांगत आहेत की आम्ही अंगणवाडी सेविकांकडे गेलो तर त्या म्हणतात की आमच्याकडे अजून तसे काही वरून आदेश आलेले नाहीत, तर तोपर्यंत तुम्ही थोडे थांबा. तर लाडक्या बहिणी, अजून अपडेटेड वेबसाईट आलेली नाही आहे, तोपर्यंत तुम्ही थांबा, घाई करू नका, ekyc करण्यासाठी गडबड करू नका, कारण की अपडेटेड वेबसाईट आली की आपल्या चॅनलवर तसा अपडेटेड वेबसाईटचा व्हिडिओ येणार, तोपर्यंत तुम्ही घाई गडबड करू नका.
चला आटो असेल तर आटो, नाही तर बैठ. मार मार नको, द्या नाद लागतो तुम्हाला भेट आटो नाही तर बस भेटत
अंगणवाडी सेविकांकडे जा, अंगणवाडी सेविका काय म्हणतात, तसे तुम्हाला काही प्रॉब्लेम आले तर मला कमेंट करा, म्हणजे मी तुम्हाला तुमच्या समस्यांवर उपाय घेऊन येणार आणि नवीन व्हिडिओ घेऊन येणार.
हे तर इतकं जाग आहे दिनभर, तरी बी शाम कपाशी आणायला तयार आहे. आटोपलो पटकन रिकामो.
तर लाडक्या बहिणी, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. हां.